नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. मनसे नेत्या श्रीमती प्राची कुलकर्णी यांची पत्रकार परिषद संपन्न. प्रभाग क्रमांक 1 मधील भाजपा उमेदवाराच्या विरोधातील घेतलेल्या हरकतीसाठी न्यायालयीन लढाई लढणार. 3 अपत्ये असून देखील उमेदवारी वैध कशी ठरली यावर आक्षेप. आज सायंकाळी 5 वाजेला पत्रकार भवन धुळे येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्या श्रीमती प्राची कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेतली. महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 येथे भाजपाच्या उमेदवाराला 3 अपत्ये असून देखील त्यांची उमेदवारी वैध कशी ठरविण्यात आली या बाबतीत त्यांनी हरकत घेतली होती. घेतलेल्या हरकतीवर न्याय मिळवण्यासाठी आम्ही न्यायालयात दाद मागणार असल्याचे त्यांनी सांगितले. या संदर्भात अधिक माहिती देताना पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले.
म्हणजे निवडणुकीपूर्वी पत्रकार परिषद घ्यायचं आमचं ठरलेलंच होतं पहिले, पण इतक्या दिवस आम्हाला लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं म्हणून आम्ही शेवटचा दिवस ठेवला की आपण पत्रकार परिषद घेऊ. सुरुवात जी झाली ती भाजपच्या उमेदवाराच्या आक्षेपाबाबतीत जी झाली की भाजपचा उमेदवार, माझ्यासमोर भाजपाची उमेदवार जे आहे त्या उमेदवाराला 3 अपत्य आहेत. तर 3 अपत्य असल्यामुळे तो आक्षेप मी घेतला होता आणि आक्षेप घेतल्यानंतर त्यांनी म्हणजे सुरुवात अशी झाली की त्यांनी पहिले प्रभाग क्रमांक अ मधल्या सगळ्या लोकांना बोलवलं, प्रभाग क्रमांक अ मधल्या. त्याच्यानंतर ते सगळे बाहेर आले. त्याच्यानंतर ब मधला प्रभाग क्रमांक ब मधल्या लोकांना बोलवलं. आम्ही सगळे उमेदवार तिथे होतो, फक्त भाजपाची उमेदवार तिथे नव्हती. मग छाननीच्या काळामध्ये त्यांनी असं सांगितलं की तुमचा वाईट झाला, तुमचा वाईट झाला, फॉर्म प्रत्येकाचे वाईट झाले असं त्यांनी प्रत्येकाला सांगितलं. मग त्याच्यानंतर मी उठून उभी राहिली आणि मी विचारलं त्यांना की भाजपाचे उमेदवार कुठे आहे? तर ते म्हणाले का बरं? मग मी त्यांना सांगितलं की भाजप म्हटलं की मला त्यांच्यावर आक्षेप घ्यायचा आहे कारण त्यांना 3 अपत्य आहेत, तर मला त्यांच्यावर आक्षेप घ्यायचा आहे. तर त्यांनी सांगितलं की नाही, मग तुम्ही लेखी द्या. मी त्यांना लेखी पण दिलं. मग त्याच्यानंतर ते म्हणाले तुम्ही 2 वाजता या. 2 वाजता मी आणि आजी तर आम्ही दोघं जण गेलो. मग त्यांनी त्यांचे सगळे वकील वगैरे सगळ्या लोकांना बोलवून त्यांनी घेतलं होतं. आम्ही दोघं तिथे होतो आणि त्यांनी सांगितलं की त्यांचा फॉर्म वाईट झालेला आहे, तर तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही कोर्टात जा.
आणि तुमची हरकत मुदतीत नाही. तर तुम्हाला मग मी म्हटलं की ठीक आहे, आम्ही कोर्टात जाऊ. तर म्हणजे आपण ठीक आहे कोर्टात जाऊ, आमचं ठरलं. आणि हे सगळं रेकॉर्डिंग आहे. त्याच्यानंतर गिरीश कुलकर्णी म्हणजे माझ्या मिस्टरांनी तिथे स्पष्ट सांगितलं की तुम्ही जेव्हा आम्ही बसलेलो होतो तर त्यावेळेस तुम्ही विचारलं का की तुम्हाला कुणाला हरकत घ्यायची आहे का, इतर उमेदवारांबद्दल एकमेकांबद्दल हरकत घ्यायची आहे का, विचारलं नाही. उलट त्यांनी म्हणजे आधीच त्यांचा फॉर्म वाईट करून त्यांना पाठवलं होतं, कारण त्यांना कदाचित भीती असेल की आम्ही कोणीतरी ऑब्जेक्शन घेऊ म्हणून, तसं असेल. आणि त्यांनी उत्तर पण तसंच दिलं की त्यांचा फॉर्म वाईट झाला, तुम्हाला कोर्टात जावं लागेल. आणि मीच नाही तर बाकीचे पण पक्षाचे लोक कोर्टामध्ये गेलेले आहेत. तर त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की प्राची कुलकर्णी आणि मनसेच्या लोकांनी पैसे घेतले, पैशांचा व्यवहार झाला. 20 वर्ष झालं तुम्ही प्राची कुलकर्णीला तुम्ही सगळेच ओळखतात. हे असे प्रकार प्राची कुलकर्णी हे असे पैसे घेऊन, मग मी कशाला लढली असती, मी कशाला बाहेर निघाली असती, मी कशाला म्हटलं असतं की बाबा ठीक आहे, असं भाजपाच्या विरोधात आपण एवढं लढतो आहोत आणि त्यांच्यासाठीच आपला लढा आहे, लोकांसाठीच आपण, मी लोकांसाठी काय उभी असते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण हे जे आणि मी पत्रकार परिषद घ्यायचं तेच कारण आहे, नाही तर मी आज तुमच्या समोर आली नसती किंवा दादा पण आले नसते, कारण हे माझ्या बरोबरीने होते आणि दादा पण बोलतील तुमच्याशी. तर आमचं सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की आम्ही एक रुपयाही कुणाचा घेतलेला नाही, एक रुपयाचा आम्ही कुणाची मिंदी नाही, प्राची कुलकर्णी तर अजिबात मिंदी नाही आहे कुणाची. 20 वर्षापासून तुम्ही सगळे मला ओळखताय. तर आम्ही आमचं काम करणार. कोर्टात तुम्ही परत प्रश्न विचारा, कोर्टात जाणार, आमची सगळी तयारी झालेली आहे, आम्ही कोर्टात जाणार. मी उद्या निवडणूक अधिकाऱ्याला सुद्धा पत्र लिहिणार आहे, ते सगळं करणार आहे. पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. सगळेजण म्हणाले तुम्ही आधीच घ्यायला पाहिजे होती पत्रकार परिषद, 1 तारखेलाच घ्यायला पाहिजे होती, 2 तारखेलाच घ्यायला पाहिजे होती. तेव्हा घेतलं तरी मी हेच बोलले असते, आत्ता घेतलं तरी मी तेच बोलते, फरक काही पडला नसता. 2 तारखेला त्यांनी काही लगेच फॉर्म उडाला नसता. तुम्ही पत्रकार परिषद घेतली 2 तारखेला तर लगेच फॉर्म आता उडून द्या आणि 2 तारखेला परिषद घेतली, अजिबात नाही. ती वेळ ती त्या दिवशीची फक्त 3 वाजेपर्यंतचीच वेळ होती. तो सगळा जो घोळ झालाय तो मी 2 तारखेला पण तेच सांगितलं असतं आणि आत्ता पण मी तेच सांगते. दादा बरोबर आहे? काही नाही, माझा एकच प्रश्न होता की सगळ्यांना असं मी भाजपाचे उमेदवार जे आहेत ज्यांना 3 अपत्य आहेत त्यांच्यावर मी आक्षेप घेतला होता आणि तर त्याच्यावर बरेच लोकांनी असे आरोप लावले की आम्ही मॅनेज झालो वगैरे. तर असं कुठलंही काहीही झालेलं नाही, ना आम्ही मॅनेज झालो ना काही झालो. आम्ही आक्षेप आमचा होता, आमचा आक्षेप आहे आणि आमचा आक्षेप राहणार आहे. आम्ही कोर्टात ते लढणार आहोत. फक्त त्या दिवशी त्यांनी सांगितलं की तुम्ही वेळेत नाही, उमेदवाराचा फॉर्म वैध झालेला आहे तर तुम्हाला कोर्टात जावं लागेल. मलाच नाही असं त्यांनी बाकीचे पण सगळे उमेदवार गेले होते त्यांना पण त्यांनी तेच सांगितलं, सगळेजण लढणार आहेत आणि मी पण लढणार आहे.
तर एवढंच आमचं म्हणणं आहे. जो आक्षेप आहे तो अतिशय खोटा आणि अतिशय लज्जास्पद त्यांनी केलेला आहे. प्राची कुलकर्णीला 20 वर्ष सगळं धुळं ओळखतं. हे असे प्रकार प्राची कुलकर्णी अजिबात करत नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.